हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय आठवा. अध्यायाचं नाव आहे अक्षर ब्रह्मयोग. पंधरावा श्लोक वाचायला सुरू करणार, त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद.
श्लोक क्रमांक पंधरा. भगवान श्रीकृष्ण पुढे अर्जुनाला म्हणता आहेत, मामुपेत्य पुनर्जन्म दुःखालयम अशाश्वतम न आपनुवंती महात्मानः संसिद्धिं परमां गतः. तर ह्यातला जो पहिल्या ओळीतल्या शेवटचे दोन शब्द आहेत ते आपण नेहमीच ऐकतो. हे जगत आहे, हे दुःखालय आहे, अशाश्वतम आहे. तर हा श्लोक आठ पॉईंट पंधरा आहे. शब्द बघूया. <clears throat> आपण भाषांतर नाही वाचलं, भाषांतर वाचूया. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणत आहेत, माझी प्राप्ती केल्यावर भक्तियोगी महात्मे जन या दुःखपूर्ण तात्पुरत्या जगतात कधीच परतून येत नाहीत, कारण त्यांना परमसिद्धी प्राप्त झालेली असते. तर शब्द बघूया आपण. माम उपेत्य, भगवंत म्हणतात मला प्राप्त केल्यावर. काय होतंय मला प्राप्त केल्यावर? त्या व्यक्तीला पुन्हा जन्म, पुन्हा जन्म दुःखालयम, या भौतिक जगतात जिथे दुःखाचं स्थान आहे, कसं आहे भौतिक जगत? अशाश्वतम आहे, तिथे न आपनुवंती, त्याला परतून यायला लागत नाही, यायला लागत नाही. कसा आहे व्यक्ती, कोणाला परतून यावं लागत नाही या भौतिक जगतात? महात्मानः, महात्मे जन आहेत, जे भक्त आहेत, महान भक्त, त्यांना एकदा हा देह सोडल्यावर भगवंतांची प्राप्ती होते आणि पुन्हा या दुःखमय अशाश्वत जगतात परत यावं लागत नाही. <clears throat> का बरं परत यावं लागत नाही? कारण शेवटी भगवंत म्हणतात संसिद्धिम परमाम गतः, कारण त्यांनी परमसिद्धी, त्यांना परमसिद्धी प्राप्त झालेली असते. संसिद्धिम म्हणजे परमसिद्धी, परमाम सर्वश्रेष्ठ अशी सिद्धी, गतः प्राप्त झालेली असते. तर भगवान श्रीकृष्णांनी आठ पॉईंट चौदा मध्ये सांगितलं होतं की जे अनन्य भावनेत सतत भगवंतांचं स्मरण करतात त्याला भगवंत प्राप्त होतात. तर असं भगवंतांनी सांगितलं होतं. तर मग कुणी विचारेल की भगवंतांची प्राप्ती झाली तर मग त्यामुळे काय होतं? तर त्यासाठी हा आठ पॉईंट पंधरा श्लोक आहे. त्यामध्ये भगवंत म्हणता आहेत की माझी प्राप्ती झाल्यावर भक्तियोगी महात्मे जन या दुःखपूर्ण तात्पुरत्या जगतात कधीच परतून येत नाहीत, कारण त्यांना परमसिद्धी प्राप्त झालेली असते. गीताभूषण टीका आहे. श्रील बलदेव विद्याभूषण यामध्ये या आठ पॉईंट पंधरा या श्लोकाबद्दल लिहितात की भगवान श्रीकृष्ण म्हणतात, मला प्राप्त केल्यावर त्या भक्तियोगी महात्म्याला असे फळ प्राप्त होते. आठ पॉईंट चौदा मध्ये सांगितलेले जे गुण आहेत, जो भक्त आहे काय करतो आहे, तो अनन्य भावनेने विचलित न होता सतत भगवंतांचं स्मरण करतो आहे. तर असा महात्मा जो आहे तो भगवंत म्हणतात मला प्राप्त करतो आणि त्यांना पुन्हा या भौतिक जगतात जन्म घ्यायला लागत नाही. तर भौतिक जगतात भौतिक जन्म घ्यायला लागतं तर ते कसं असतं, सगळं कार्य अतिशय दुःखदायक असतं. हे भौतिक जगताचं वर्णन करताना भगवंत म्हणत आहेत दुःखालयम अशाश्वतम. हरे कृष्ण. माताजी आवाज होतोय खूप, जरा कुठे आवाज होत असेल सगळ्यांनी म्यूट करता का तुम्ही? मला वेगवेगळे आवाज ऐकू येत आहेत, खुट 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 असे कसले आवाज आहेत? माझ्याकडे तर होत नाही आहेत ते आवाज. ठीक आहे, मी पुढे वाचते आहे. <clears throat> तर या जगतात दुःखालय भगवंत म्हणतायत या जगताला. तर दुःखालय का आहे? कारण जन्म, मृत्यू, जरा, व्याधी हे या जगतामध्ये होत असतात. तर जन्म होतो आहे तर त्याआधी जे बाळ आहे ते मातेच्या गर्भाशयात निवास करत असतं. नऊ महिने एवढूशा जागेत ते बाळ आहे, खाली डोकं वर पाय अशा रीतीने आहे. मग जन्म झाला, नंतर काय होतं, वाढ होते, नंतर रोगराई येते, ते दुःखदायक आहे. म्हातारपण येतं, ते दुःखदायक आहे. आणि मृत्यू तोही प्रचंड दुःखदायक आहे. तर असं हे जग आहे ते दुःखालयम आहे. आणि अशाश्वतम म्हणजे या भौतिक जगतात कोणतीच गोष्ट कायम राहत नाही. जो जन्मला आहे त्याला काही काळाने त्याचा मृत्यू होणारच आहे. म्हणजे सगळ्या गोष्टी अशाश्वत आहेत. मात्र भगवंत म्हणत आहेत की या भक्ताला पुन्हा जन्म घ्यावा लागत नाही. का? कारण त्याने परमसिद्धी प्राप्त केली आहे. परमसिद्धी रूपी भगवान श्रीकृष्णांना त्यांनी प्राप्त केलेलं आहे. तर दुसऱ्या ओळीत आपण वाचलं ना महात्मानः, तर महात्मानः बद्दल श्रील बलदेव विद्याभूषण लिहित आहेत की हा भक्त आहे तो महात्मा आहे. का? कारण असा हा भक्त आहे तो उदार मनाचा आहे. त्याने आपल्या मनाला भगवंतांवर केंद्रित केलेलं आहे. तर भगवान श्रीकृष्ण म्हणतात की मी ज्ञानाचा आणि आनंदाचा सागर आहे आणि मी माझ्या भक्तांवर कृपा करायला तयारच असतो. माझे भक्त आहेत ते माझ्या अर्चविग्रहांची सेवा करतात आणि मी अर्चविग्रह या रूपामध्ये माझ्या भक्तांवर पूर्णपणे अवलंबून असतो. माझे भक्त आहेत त्यांना कोणतीच सिद्धी प्राप्त करायची इच्छा नसते. माझे भक्त मुक्तीची सुद्धा अपेक्षा करत नाहीत. तर जसा एखादा आजारी मनुष्य आहे तो बरा होण्याच्या इच्छेने औषध घेत असतो, तसे माझे भक्त आहेत ते मला औषध रूपात स्वीकारतात असं भगवान श्रीकृष्ण म्हणतात. म्हणजे काय, तर भगवंतांचं नामस्मरण केलं नाही तर मी मरून जाईन या विचारात माझा भक्त जीवन जगतो आणि सदैव माझं चिंतन स्मरण करत राहतो. तर असे भक्त मला प्राप्त करतात, मीच त्यांची परमसिद्धी आहे. तर असा माझा महान भक्त आहे, त्याला वेगळी कोणती सिद्धी नको आहे, मीच त्यांची परमसिद्धी आहे. पुढे श्रील बलदेव विद्याभूषण समजवतात की या श्लोकातील भक्त आहे तो पूर्णपणे भगवत परायण आहे, तो अनन्य भक्त आहे, पूर्णपणे भगवंतांना शरणागत झालेला आहे आणि भगवान श्रीकृष्णांची प्रेममयी सेवा करत राहणं हेच या भक्ताचं कार्य असतं. तर पंधरावा श्लोक आहे, त्याच्यावर लिहिलेली श्रील बलदेव विद्याभूषण यांनी लिहिलेली जी गीताभूषण टीका आहे ती आपली वाचून पूर्ण झालेली आहे. आता आपण तात्पर्य वाचूया.
हे अनित्य प्राकृत जग जन्म, मृत्यू, जरा आणि व्याधी या चार दुःखांनी परिपूर्ण असल्या कारणाने स्वाभाविकतःच जो परमसिद्धी प्राप्त करतो आणि परमधाम कृष्णलोक गोलोक वृंदावनाची प्राप्ती करतो तो पुन्हा या जगामध्ये परतून येण्याची इच्छा करत नाही. तर हे जगत कसं आहे? अनित्य आहे. अनित्य म्हणजे काय? कायम न राहणारं, अशाश्वतम. जगताबद्दल लिहिलंय प्राकृत जगत. प्राकृत म्हणजे काय? हे भौतिक जगत आहे ते. इथे जन्म, मृत्यू, जराव्याधी हे चार दुःख सतत येत असतात. म्हणजे आपण बघतो काय आहे, जीव आहे तो, त्याला एक शरीर प्राप्त होतं, मग तो मोठा होतो, आजारी पडतो, वृद्ध होतो, मरून जातो. तर हे सतत या जगतात जन्म, मृत्यू, जराव्याधीचं चक्र आहे ते चालूच असतं. तर या सगळ्या परिस्थितीमध्ये जो परमसिद्धी प्राप्त करतो आहे, म्हणजेच जो काय आहे भगवत भक्ती करून, अनन्य भक्ती योग करून तो भगवंतांच्या धामात जातो आहे. तर ते धाम कसं आहे? परमधाम आहे. कृष्णलोक ते धाम भगवंतांचं धाम आहे. भगवंत सच्चिदानंद आहे, तर त्यांचं धाम सुद्धा सच्चिद आनंदमय दिव्य असं आध्यात्मिक आहे. आणि मग तिथे जेव्हा हा भक्त जातो गोलोक वृंदावनमध्ये, तेव्हा त्याला पुन्हा या भौतिक जगतात येण्याची इच्छा तो करत नाही. तर आध्यात्मिक जगत सोडून तो भक्त दुःखद भौतिक जगतात येण्याचं इच्छा करण्याचं काही कारणच नसतं, कारण तिथे गेल्यावरही तो भक्त आहे तो साक्षात भगवंतांच्या प्रत्यक्ष सेवेमध्ये मग्न होऊन जातो. त्यामुळे पुन्हा भौतिक जगतात येण्याची त्याला काही इच्छा राहत नाही. पुढे वाचते आहे, वेदांमध्ये परमलोकाचे वर्णन अव्यक्त, अक्षर आणि परमागती असे करण्यात आले आहे. तर वेदांमध्येही भगवंतांच्या जे आध्यात्मिक जगत आहे त्याचं वर्णन आहे. कुठे त्याला म्हटलं जातं अव्यक्त. अव्यक्त म्हणजे काय? आपल्या समोर जे व्यक्त होत नाही, आपल्याला जे दिसत नाहीये. अक्षर, अक्षर म्हणजे काय? अविनाशी आहे, ते कायम राहणार आहे. आणि परमागती म्हणजे आध्यात्मिक जगतात भगवंतांच्या धामात जाणं म्हणजे कसं आहे, ही मनुष्यासाठी परमगती, सर्वश्रेष्ठ अशी गती आहे. पुढे प्रभुपाद लिहित आहेत, दुसऱ्या शब्दात सांगायचे तर परमलोक प्राकृत दृष्टीच्या अतीत आणि अवर्णनीय आहे. तर परमलोक म्हणजे आध्यात्मिक जगतात भगवंतांचं जे धाम आहे ते प्राकृत दृष्टीच्या, प्राकृत म्हणजे भौतिक दृष्टीच्या, आपल्या दृष्टीच्या कसं आहे म्हटलं आहे, अतीत आहे, पलीकडे आहे. आपण या भौतिक जगतात आहोत. आपण आता तुम्ही तुमच्या गावात आहात, मी माझ्या गावात आहे, तर आपण आपल्या ठिकाणी आहोत, तिथून आपण आपल्या बाजूचं दुसरं गाव सुद्धा बघू शकत नाही, तर आपण आध्यात्मिक जगत कसं बघू शकणार आहोत इथंच बसून? नाही. त्यामुळे काय आपल्या भौतिक दृष्टीच्या अतीत पलीकडचं हे आध्यात्मिक जगत आहे, परमलोक आहे आणि अवर्णनीय आहे. आपण त्याचं वर्णन पूर्णपणे करूच शकत नाही. वैदिक शास्त्रात जे वर्णन आहे किंवा भगवंत भगवद्गीतेत आपल्या धामाचं वर्णन करत आहेत किंवा ब्रह्मसंहितेत ब्रह्माजी वर्णन करत आहेत, ते आपण ऐकतो आणि परमधाम कसं असेल याच्याविषयी जाणून घेतो. तर असं हे जे भगवंतांचं धाम आहे त्याच्याबद्दल पुढे प्रभुपाद लिहित आहेत, हे परम लक्ष आहे. तर भक्तासाठी हे परम लक्ष आहे आणि महात्मा जनांचेही हेच अंतिम ध्येय आहे. तर भक्ताला भगवंतांच्या सेवेमध्ये रस आहे. तर भक्त आहे तो भगवंतांची भक्ती करतो आणि त्याला भगवंतांचं जे धाम आहे तिथे जायची इच्छा आहे. म्हणजेच काय, अंतिम ध्येय त्याला त्याचं स्पष्ट आहे. त्याला कुठेही इंद्रिय तृप्तीसाठी स्वर्गात जाऊ, मी इथे जाऊ, मी तिथे जाऊ, मला हे प्राप्त व्हायला पाहिजे, अशा कोणत्याच इच्छा नाहीत. त्याला एकच इच्छा आहे, मला भगवंतांची सेवा करायची आहे. पुढे वाचते आहे, साक्षात्कारी भक्तांकडून महात्मे जनांना दिव्य ज्ञान प्राप्त होते आणि त्यानंतर कृष्ण भावना युक्त भक्तीचा त्यांच्यामध्ये क्रमशः विकास होतो. तर भाग्य असं आहे एखाद्याचं की त्याला अधिकृत गुरुशिष्य परंपरेतील भक्तांकडून दिव्य ज्ञान प्राप्त होतं आणि त्या भक्तांच्या संघात त्यांच्या मार्गदर्शनानुसार हा व्यक्ती आहे तो भगवंतांची भक्ती करायला लागतो, भक्तीत प्रगत होतो आणि त्याची तो कृष्ण भावना भावित होतो. आणि जस जसं तो भगवंतांच्या चिंतन स्मरणात राहत जाईल, आणखीन आणखीन भक्ती करेल, दृढतेने भक्ती करेल, त्याच्यात कृष्ण भक्ती कृष्ण भावनेचा विकास होतो. पुढे वाचते आहे, त्या योगे दिव्य भगवत सेवेमध्ये ते इतके रममाण होतात की त्यांना कोणत्याही उच्चतर प्राकृत लोकाप्रत किंवा आध्यात्मिक लोकाप्रत उन्नती करण्याची अभिलाषा राहत नाही. तर असा हा जो भक्त आहे, भक्तीत प्रगती करतो आहे, मग त्याला अ उच्चतर प्राकृत लोक म्हणजे या भौतिक जगतातील उच्चतर लोक, उच्च लोक आहे, काय आहे, एक स्वर्ग लोक आहे, तिथे जायची त्याला इच्छा नाहीये. आणि प्रभुपाद म्हणतायत किंवा आध्यात्मिक लोकाप्रत उन्नती करण्याचीही त्याला अभिलाषा राहत नाही. म्हणजे असा भक्त आहे तो भक्तीत इतका मग्न होतो की तो म्हणतो की भगवंता तुमच्या धामातच मला तुम्ही बोलवून घ्याल अशीही मी अपेक्षा करत नाही, मला तुमची सेवा करायची आहे. तर असा भक्त आहे तो अन्य अभिलाषिता शून्यम होतो, म्हणजे केवळ भगवंतांच्या प्रेममयी सेवेत मग्न राहणं हेच त्याचं ध्येय असतं. म्हणून प्रभुपाद पुढे लिहितायत, त्यांना केवळ श्रीकृष्ण आणि श्रीकृष्णांच्या सानिध्याशिवाय इतर काहीही नको असते. हीच जीवनाची पूर्ण अवस्था आहे. तर असा हा भक्त आहे, त्याला भगवान श्रीकृष्णांच्या चरणांप्रती प्रेम प्राप्त करण्याची इच्छा आहे. पुढे वाचते आहे, या श्लोकामध्ये विशेष रूपाने भगवान श्रीकृष्णांच्या साकारवादी भक्तांचा उल्लेख करण्यात आला आहे. तर हा भक्त कसा आहे? साकारवादी, भगवंतांच्या रूपावर तो ध्यान करतो आहे, भगवंतांच्या अर्चविग्रहांची सेवा करतो आहे.
तर इथे श्रील प्रभुपाद शेवटी समजवतायत की या कृष्ण भावनाभावित भक्तांना जीवनाची परमसद परमसिद्धी प्राप्त होते. दुसऱ्या शब्दात असे महात्मे जन परमश्रेष्ठ असतात. तर असे महात्मे जन परमश्रेष्ठ असतात हे सांगणारा एक श्लोक आहे बारा पॉईंट वीस, तो आपण वाचूया. बाराव्या श्लोकाच्या विसाव्या सॉरी बाराव्या अध्यायाच्या विसाव्या श्लोकात भगवंत म्हणत आहेत, जे या अविनाशी भक्ती मार्गाचे अनुसरण करतात आणि मला परमलक्ष मानून श्रद्धेने पूर्णतया संलग्न होतात ते मला अत्याधिक प्रिय आहेत. तर भक्तिमार्ग कसा आहे? अविनाशी आहे. आणि जो या भक्तिमार्गाने चालतो आहे आणि ध्येय काय आहे? परमलक्ष भगवंत आहेत आणि श्रद्धेने तो भक्तीमध्ये संलग्न होतो आहे, तर असा व्यक्ती आहे तो भगवंतांना अतिशय प्रिय आहे. म्हणून प्रभुपाद इथे शेवटी म्हणत आहेत की असे महात्मेजन परमश्रेष्ठ असतात, कारण ते भगवंतांवर प्रेम करतात आणि भगवंत त्यांच्या भक्तिमय सेवेचा स्वीकार करून प्रेमाचं आदान प्रदान करतात. आणि असे भगवंतांचे हे महान भक्त सतत भगवंतांचं चिंतन स्मरण करत आहेत. भगवंतांना ते प्राप्त करतात तेव्हा या भौतिक जगतात जे दुःखालयम अशाश्वतम आहे तिथे त्यांना पुन्हा यायची काही आवश्यकता नसते.
का? कारण की त्यांनी परमसिद्धी प्राप्त केलेली आहे. साक्षात भगवान श्रीकृष्णांनाच त्यांनी प्राप्त केलेलं आहे. आपला हा पंधरावा श्लोक आहे तो वाचून पूर्ण झाला आहे. आज आपण इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय. श्रील प्रभुपाद की जय. हरी बोल.